मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास संतोष देशमुख यांना सहा जणांनी अडवून जबरदस्तीनं पळवून नेलं. प्रकरण अपहरणाचं वाटत होतं, मात्र त्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आला. देशमुख यांच्या मृतदेहावर गंभीर मारहाणीच्या खुणा होत्या. या प्रकरणाची पोलिसांनी दखल न घेतल्यानं गावकऱ्यांनी हे प्रकरण उचलून धरलं, ज्याला विरोधकांचीही साथ मिळाली आणि हे प्रकरण राज्यभरात चांगलंच पेटलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहतात सकाळ डिजिटल. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं केज मांजरसुंबा रोडवर अपहरण करण्यात आलं. त्यानंतर सात वाजता त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचा मृतदेह फेकण्यात आला. यानंतर अपहरणाचा व हत्येचा गुन्हा केज पोलिसात दाखल करण्यात आला. त्यानंतर नऊ डिसेंबर रोजी रात्रभर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. जरांगे पाटील यांनीही देशमुख कुटुंबियांची भेट घेत ठिय्या आंदोलनात सहभाग घेतला. दहा डिसेंबर रोजी सकाळपासूनच पुन्हा ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. यानंतर पुरवणी जबाबात सात आरोपींची नावं घेण्यात आली. यात जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली. तर सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सागळे हे तीन आरोपी फरार असल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी पाठलाग करून अटक केली. सायंकाळी पोलीस अधीक्षक यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देत ग्रामस्थांच्या मागण्या मान्य केल्या. त्यानंतर रात्री अकरा वाजता आंदोलन मागे घेण्यात आलं आणि दोन वाजता संतोष देशमुख यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अकरा डिसेंबर रोजी केज पोलीस ठाण्यात खंडणी प्रकरणात विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सीआयडीचे महासंचालक प्रशांत बुर्डे दोन दिवस बीडमध्ये ठाण मांडून होते. नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनीही पदभार घेताच देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. तसेच घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. बारा डिसेंबर रोजी सीआयडीनं बीड शहर पोलीस ठाण्यात आरोपी विष्णू चाटे याची जवळपास एक तास चौकशी केली. पुढे सत्तावीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराडची पत्नी आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील सीआयडीकडून चौकशी करण्यात आली. अठ्ठावीस डिसेंबर रोजी आरोपीच्या अटकेसाठी सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तीस डिसेंबर रोजी म्हणजेच काल सीआयडीच्या हाती मोठे धागेदोरे लागले. तांत्रिक विश्लेषणात वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन पुण्यात असल्याचं आढळून आलं आणि आज एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराडने पुण्यात सीआयडीच्या ऑफिसमध्ये आत्मसमर्पण केलं. या प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सकाळच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.